खूप सुंदर असे कार्यक्रम सर्व आज आपण से जमेले छा। सत्कार हे तो बेजावशे। गोरूरो हीरा महानायक वसंतराव नाईक साहेब यांनी जयंती निमित्त संपूर्ण महाराष्ट्रेमाई देखील वसंत महोत्सव की जे एक महिनाती देखील आपण सारी महाराष्ट्रेम खूप उत्साहेम साजरा कररे छा। ये वसंत महोत्सव देखील सुरुवात अत्यंत सुंदर से समाजसेवक, से सामाजिक कार्यकर्ता, से धर्मगुरु उपस्थिती माई देखील आपण माजलगाव बीड मराठवाडा माई आणि लदेणीगड लोधिवली माईती आपण किदे। आणि सांस्कृतिक नगरी रेवा देखील ठाणे माई, ये ठाणे नगरी देखील विकासे सारू, ये ठाणे आणि नवी मुंबई एक विकसित करे सारू महानायक साहेबेरो हात लागो। असे पुण्य नगरी माई देखील आज आपण एरो समारोह कररे छा, एर बद्दल तमार सेर म मने कधी खूप खूप अभिनंदन करू। आज ये सारी मिना जे सारी महाराष्ट्र उत्साह काम किदे, ये सेज आपण समाजे पर प्रेम करेवाळ लोकूर सन्मान करे सारू, कौतुक करे सारू आज ये कार्यक्रम देखील आपण समाजेर धर्मपीठेर धर्मगुरु महंत जितेंद्र महाराज आज उपस्थित छ। गोर धर्मेर रक्षण करे सारू सारी राष्ट्रीय जे जबाबदारी लेमेले तो नवनाथ भाऊ आत छ आणि राष्ट्रीय बंजारा परिषद सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष विलास भाऊ आत छ आणि येनूर सेर उपस्थिती माई आज आपण एवढा भव्य कार्यक्रम लेले छा। आणि ये कार्यक्रम तम सेज जत्राई आज वसंत पीठे पर लोक छो, ओती महत्वेर देखी हेट बेटे छो, तमार सेर म मने कधी खूप खूप अभिनंदन करू। आज कतरा आनंदेरो कौतुकेरो दाडो देखो। पहिला तो आज ये वसंत महोत्सव आपण हरित क्रांतीर प्रणेता, संपूर्ण सृष्टी हिरवागार किदो करतानी आपण वसंतराव नाईक साहेब ओळखाचा। आणि ये महोत्सव माई देखी आज नाईक साहेब आपण भव्य रॅली काढरे छा, रॅली माई अतरा देखी आज वसंत ऋतू सुद्धा प्रसन्न हेन अतरा धुवाधार आज पाणी पडरोच आणि ये पाणी माई अतरा उत्साह आपण से कार्यकर्ता, से पदाधिकारी आपण गोरूर लाल आज देखी धोळो झेंडा लेले ठाणा माईती रॅली काढे, ये बद्दल तमार सेर म मने कंती तमार अभिनंदन करू। दुसरं कौतुकेर वात की ये समाजे सारू काम करेवाळ, जना आपण बंजारा समाज करतानी सारी देशे सामू देखाचा, तो बंजारा समाजे माई सारी देशेर नेतृत्व करेवाळ जतरा भी मोठे लोक छ, जतरा भी प्रतिष्ठित मोठे आणि काम करेवाळ लोक छ, वो से लोक आज देखील वसंत पीठे पर उपस्थित छ, येर बद्दल म तमार सेर मने कंती अभिनंदन करू।
वसंतराव नाईक साहेबरो कार्य, उनरो काम देखी संपूर्ण समाजेमाई, तांडे खेडामाई देखी पुचेन चाय। ओर सारू देखी काम करेवाळा प्रत्येक पदाधिकारी, राष्ट्रीय बंजारा परिषदेर संपूर्ण टीम आणि संपूर्ण इतर संघटनामाई काम करेवाळा लोक सुद्धा आज देखी वसंतराव नाईक साहेबेर जयकार करे सारू देखी आज आमेले छ। येंदूर बद्दल तमार सेर म तमार मने कंती देखी स्वागत करू। अतरा सुंदर आयोजन ठाणे सरीक शहरेमाई गोर प्रकाश भिया, गोर मिथुन भिया, गोविंद आणि उनुर टीम आणि जतरा बी ये कार्यक्रम सारू देखी योगदान लगाड मेले छ। अतरा से टीम अतरा सुंदर कार्यक्रम देन, अतरा ये सुंदर सभागृहेमाई देखी अतरा आचे तरीती आयोजन करतानी आज नाईक साहेब देखी ओर दाडेरो, ओर कार्यरो, ओर कामेरो गुणगान करे सारू विविध क्षेत्रेमाई काम करेवाळा लोक उनुर गुण गौरव आणि विशेष करतो उद्योग क्षेत्रेमाई जे लोक नाम कमारे छ, असे सुद्धा सेरो आज सत्कार आणि सन्मान किदे, येर बद्दल सुद्धा देखी आयोजन समितीरो म मने कंती अभिनंदन करू। आज कतरी तो आनंदेरी वाते, एकांद कार्यक्रम जना आचो घडच समाजेमाई, तो कैक वाते आनंदेरी घडू करच। आज देखी आपण बंजारा वेशभूषामाई देखी आपणी याडी भेनी आत उपस्थित। आणि आज नाईक साहेब घडायवा देखी याडी, हुनकी याडी देखी आपण स्मरण करेन चाय की वो याडी देखी कष्ट किदी, वो याडी संस्कार दिनी, करन ये समाजेन देखी महानायक वसंतराव नाईक मळ। जेती आज संपूर्ण वसंतराव नाईक साहेबरो कार्य आणि समाजेमाई जे वो योगदान दिनो, वो योगदान, वो कार्य, वोरो समर्पण, ये संपूर्ण देखी वो हुनकी याडी देखी चरणेमाई आपण से अर्पण करा आणि आज याडीर सुद्धा आठवण करा। आणि योग देखो की आज याडी रूपेमाई सुद्धा देखी आज परमपूज्य मोता याडी आत उपस्थित छ आणि वोर उपस्थितीमाई सुद्धा आज आपण अतरा सुंदर कार्यक्रम देखो। नाईक साहेबरो कार्य खूप मोठो काम, आभाळा एवढा, तो प्रत्येक जण विशेष काही इतर सुद्धा लोक आमेले छ। आभाळा एवढं काम असलेलं नेतृत्व, आभाळा एवढं कर्तृत्व असलेलं नेतृत्व, म्हणून नाईक साहेबांचा कार्य संपूर्ण समाजामध्ये परिचित आहे. की आज 13 वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद बंजारा समाजाला, त्यात 11 वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून राहण्याचा मान वसंतराव नाईक साहेबांना मिळाला. आणि त्याचं कार्य आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये जो काही महाराष्ट्राचा विकास झाला, महाराष्ट्र विकासाच्या मार्गाने गेला, ते नाईक साहेबांच्या कार्यकाळात गेला. याचा अभिमान जसा महाराष्ट्राला आहे, तसंच बंजारा समाजाचा लाल या लेवलचं काम करू शकतो, याचा अभिमान समस्त बंजारा समाजाला आहे. की आज कुणसोई एकांद काम की नवी मुंबईरो विस्तार रेत, हरित क्रांती रेत, अन्नधान्य बाबतीत स्वयंपूर्ण करे रेत, भाषा पर देखी आज आता गोर प्रकाश भिया देखी खूप सुंदर काम कररे छ। संपूर्ण देशेमाई देखी गोर बोलीर चळवळ खूप रकाडतानी ये गोर बोलीन देखी आठवी सूचीम लाय सारू संपूर्ण देखी राजकीय पटले पर एक खूप मोठ चळवळ जे अनेक वर्षेती प्रकाश भिया कररो छ, आज ओन देखी एक मूर्त स्वरूप आरो छ। आणि आज ओर माध्यमेती आज जवळपास 25 ते 30 खासदार संसदेमाई देखी गोर बोलीरो अभ्यास करताना देखी बेसेन तयार छ। ही आवडी मोठ काम करेर जे भावना छ, ही जे प्रेरणा छ, ई से काम करेर भावना आणि प्रेरणा लेवा कर्तबगार लोक आज देखी आपण ये राष्ट्रीय बंजारा परिषद ये संघटनेम काम कररे, येरो मन विशेष आनंद आणि कौतुक वाटत की समाजेमाई काम करेवाळ पिढी आंग जायेन चाय, काम काई करेरो ई समजन लेवाळ पिढी आंग जायेन चाय। की ज्ञान प्रत्येक माणसे कन रच, पण वो ज्ञानेरो वापर कुण करेरो ई प्रत्येक लोकून कळेन चाय। आणि करतानी आज देखी आपण देखरे छा उद्योग येऊन देखी आपण उद्योग क्षेत्रामाई काम करेवाळ लोक सुद्धा आज आपण भाषण सांभळे की उनोरी सुद्धा भावना की बा समाजे प्रति काहीतरी आपण प्रेरणा देन चाय, समाजेन आंग ले जायेन चाय, ई भावना आणि भूमिका लेतानी आपण देखी समाजेर हिरा आंग घडले। नाईक साहेबेर प्रेरणा लेतानी देखी एक आज समाजेमाई कुणसो तरी आपण नाम रेन चाय, काम करेन चाय करतानी देखी अनेक लोक देखी आज काम करे। करतो समाज जना आंग जावच तो समाजेरो इतिहास मजबूत रेणू लागच। आपण समाजेरो इतिहास मजबूत छ, आपण समाजेर इतिहासेमाई अनेक लोक जे काम किदे, उनरो कार्य मजबूत छ। ई जर कार्य आणि उनरो इतिहास जर आपण प्रत्येक आंगेर पिढी लोक जर आपण से सांभळे, आंगेर पिढी लोक जर पुचारे, तो मन वाटच की आपण समाजेरो अधिक ताकदीती विकास होऊ शकस। आज नाईक साहेबेरो कार्य, ओरो गुणगान, नाईक साहेब जे महाराष्ट्रेम काम किदोच, की वो देशेमाई जे काम किदोच, कुणसी परिस्थितीम काम किदोच। आज आपण देखी प्रत्येक माणस काम करतो ना जर काही अडचण बी गई, तो ई मार बजेटेम छे, ई मार मातेम छे, ये देखी मन पोषक वातावरण छे, अशा अनेक वाते देखी आपण स्वतः देखी डिमोटिवेट करू कराचा आणि आपण लार येऊ कराचा। पण नाईक साहेब जना ओरो कार्य किदो, तो देखी स्वातंत्र्य देखी आंगेर काळीमाई आणि स्वातंत्र्य लारेर काळीमाई आणि जना महाराष्ट्र घडरो तो, महाराष्ट्र विकास हेरो तो, अशी परिस्थितीमाई नाईक साहेबेन देखी महाराष्ट्र मुख्यमंत्री पद मळो आणि वो काळेमाई देखी महाराष्ट्र चारी बाजूती विकसित करेर काम ही नाईक साहेबेर हातेती हो। वो काळेमाई जे परिस्थिती हेती, नाईक साहेब जे विरोधक हेते, नाईक साहेब सोबत काम करेवाळ लोक हेते, ये अत्यंत महाराष्ट्र नामचीन बुद्धिवादी असे लोक हेते। आणि अतरा बुद्धिवादी लोकूमाई रेन नाईक साहेब जना काम करच, तो वत आपण समाजेर संस्कृती, आपण समाजेर इतिहास, आपण समाजेर कॅपॅसिटी, आपण बुद्धिमत्ता, आपण चारित्र्य, ये शे वाते देखी समाजे मुंडाक देखी जावच। आणि अतरा मोठो माणस अशी परिस्थितीमाई काम करतानी ये महाराष्ट्र विकासेर मार्गे पर ले जाच, तो वो कार्य पुण्याईरो फळ करतानी तमाम देखी आज देखी महाराष्ट्र देखी वेगवेगळा शहरेम बेटे छा, कई लोक देखी नोकरी कररे, व्यवसाय निमित्तेती कररे, शिक्षण लेरे, ये शेरो देखी मूळ जर आपण काढे, तो ये महाराष्ट्र फक्त आणि फक्त वसंतराव नाईक साहेब। की आज हमरे अनेक वक्ता बोले की नाईक साहेबेर माध्यमेती देखी लोकून आश्रमशाली मळी, नाईक साहेबेर माध्यमेती कैक लोक शिक्षण संस्था काढे। तो आज खरो नाईक साहेबेर जना जयंती रच, तो नाईक साहेबेर जयंती ये शिक्षण संस्था माई मोठे प्रमाणे देखी साजरी हेन चाय। दुर्भाग्य छ की देखी आज नाईक साहेबेर कार्य भूलते भूलते लोक जारे, की कार्य भूलरेच लोक, जे उपकार करमेले आपण समाजे पर, उन भूलेर देखी भावना ये समाजे माई निर्माण करच। निगेटिव्ह विचार करेर भावना ये समाजे निर्माण करच। आपणे देखी तमेन हमेन संघटना करताना काम करतो ना, आपणे येच मानसिकता पर काम करे की लोकून आपण तात्पुरता कोणसो विकास, तात्पुरता एखाद सुविधा देपेक्षा उदरो मानसिक विकास कोण करतो आयेन चाय, उनु माई आत्मविश्वास कोण जागृत करतो आयेन चाय, ये पर आपण काम करेन चाय। की आज समाजेमा अनेक उद्योगपती घडरे, जर जे उद्योगपती तम कतराई पिसा कमाय, तो संपत्ती जना तमेन मळती बी है, वो संपत्ती बरोबर तमारा संस्कार वेणो घणो महत्व। जर संपत्ती संस्कारे विना जर तमेन मळी, तो वो संपत्तीरो भी नाश हे जास। जेती जे उद्योग करतानी तम आंग जारे छो, की तम वेगळा क्षेत्रेमा तमारा आदर्श समाजेमा लेरे। आज अनेक उद्योगपती आपण सत्कार किदे, अनेक उद्योगपती उंदूर कामेर व्यापेती उंदूर आयेन जमी कोनी। तो जना तम उद्योगपतीरो सन्मान आपण कराचा, शेरो इतिहास जना अत्यंत नवीन इतिहास छ की 2-5 वर्ष माई देखी म मेहनत करतो तो आणि आज उद्योगपती छू। आज मारा हातेर 10-20 लोक छ, 50 लोक छ। आज जना हाई विचारेती आपण लोक माई जामाचा, समाजे माई जामाचा, तो समाजेर देखी आपण पर नजर रच। समाज आपण कती प्रेरणा लेव करच। तो ई करतो ना आपण कन संपत्ती आई, वो संपत्ती जर आपण दारू निशा माई कती भी मस्ती करते जर आपण खर्च करते विया, तो तमेन जो आंग लेगो, वोन भी लाज छूटच, आणि तमेन देखरोच वोन भी लाज छूटच। तो समाजे माई तमेन जर आंग जायन मळच, तो तमार संपत्ती बरोबर तमार संस्कार सुद्धा तम विकसित करेन चाय, तमार संस्कारती तम आंग जायेन चाय। का तमार जर संस्कार समाजे पर प्रेम करेवा, समाजे सारू काम करेवा, तम घडेचो, तो तमेन 10 लोकून घडायेर ताकद तमार माध्यमेती तयार हेन चाय। तोच देखी तमेन ये समाजे सारू आंग काम करतो। आपण आचो विचार लेतानी आंग जाय की आज कर्तबगार माणस देखो की ये धर्म सत्ता पर सातत्यती काम करतानी महंत जितेंद्र महाराज सेवाभायारो थेट वंशज, सेवाभायार वंशज सुद्धा ये समाजेर कल्याण सारू आज रस्ता पर उतरतानी देखी तांडो तांड हिंडच। ये समाजेन संस्कार देर काम करच, समाजेन सेवाभायार विचार देर काम करच, ये धर्मपीठेर विचार देर काम करच, संत रामराव बापूर विचार देर काम करच। का तो ये विचारेती समाज घडेन चाय। आपणो समाज विकरारो, आपणो समाज एवढी एवढी धासरो, ये समाजेन एक संग जोडे सारू आपण सेवाभायार विचार वर माते माई जायेन चाय। ओर सारू देखी आज सेवाभायार से वंशज आज देखी सारी देशेमा हिंडन समाज प्रबोधनेर काम करे। आंगड्या नवनाथ भाऊ उंदूर मनोगते माई खूप आच वात बोले की बा संघटनात्मक काम करतो ना तम धर्मेन भूल रे, ई खर वात छ की आज प्रत्येक की आपणो धर्म कुणसो ई केर लाज छुटस। का लाज छुटस तमेन? की प्रत्येक माणूस जना आज बाबासाहेब विचार करायचा, बाबासाहेब संविधान लको, पण शेवटी वो देखी धर्मांतर करताना देखी धर्मेर स्वीकार कियो की धर्मेर महत्व छ। संविधान तमेन शिस्त लगाडच। रस्ता परती कुण चालेरो, कुण जगेरो, काई करेरो, संविधान तमेन शिस्त लगाडच, पण धर्म तमेन संस्कार शिकावच। यदि संस्कारे सारू तमेन धर्मेर आचरण करणू लागे, धर्म तमेन याडीन याडी, भाईन भाई, बापेन बाप, ये देखी संस्कार कुण जगेरो, कुण वागेरो, लोकुती कुण बोलेरो, ये वाते देखी तमेन धर्मे माहिती शिकेन मळच। काई खायरो, कुण रेरो, कुण पियेरो, केर विकास, केर कत्ता आपण देखी मातो टेकेरो, ये से वाते आपण धर्मे माहिती शिकेन मळच। तो धर्म जो भूलन आंग रहो, ओर देखी संस्कार ओर साथ कनाई दे। यदि आपण समाजे माई काम करतो ना, आपणो धर्म पक्को रखाडतानी आपण आंग जाय। आपण समाजे माई काम करतो ना, आपण ओळख काई। आज देखी आज ठाणा माईती आपण मिरवणूक काढे, आपली भव्य रॅली काढे, पण ये रॅली माई शेती जापा जर शोभा केरी आई हुए, तो आपण धोळे झेंडा शोभा आई। की आज ये ठाणा माईती तमार धोळे झेंडा जना देखी शेकडो गाडी परती आज ये धोळो झेंडा आपण लहराते आये, तो सेवा भाया जे केगो की मार गोर धोळे झेंडा हेट रिय, मार गोर केसुलान मोरिय। तो आज जे आपण पडते पाणी माई आवडी मोठ रॅली करतानी आये, तो मार गोर आज ये ठाणा माई केसुला नाही मोराय, हाई आज सेवा भाया सुद्धा आनंद होई। समाजे माई काम करतो ना आपण, समाजे पर प्रेम करेर शिको। आपण समाजे पर प्रेम कररे कोनती। आपण दशेक भारेर कोई भी आये तो आपण ओर गुणगान गाय लग जामाचा, ओर हातेर जाय लग जामाचा। का हाई कराचा? ये आपण आवडा मोठो संस्कार, आपण आवडा मोठो विचार, अतरा स्वयंपूर्ण माणस करताना आपण छा, तो आपण देखी विचारे पर आंग जायचा। आज वेगवेगळ्या क्षेत्रे माई काम करेवाळा लोक एकांत कोणसे तो एक कार्य देखी तम स्वतः देखी समर्पण करो। आयुष्य माई देखी प्रत्येक काम करेर संधी मळच। एक काई ते तमार स्पेशालिटी रखा। मन आनंद आणि कौतुक वाटच की आज आता ठाणा माई गोर प्रकाश आज उन धर्मवीर करतानी देखी समाजे माईती उपाधी देने लोक। का दिने आहे की धर्मे सारू काम करताना ये समाजेर बोली टिकेन चाय, भाषा टिकेन चाय, कारण गोर बोली पर आज प्रकाश ओर मिसेस, ओर बाल बच्चा, ओर सारी घर, ओर सारी खानदान एक अधिकारी जो शे। शे क्लास 1, क्लास 2 अधिकारी छ, आवडा मोठो उनरो शे साधन संपत्ती संपूर्ण रेता सुद्धा ये समाजेर भाषा टिकेन चाय, कर रातन दिय काम करेवाळा देखी गोरोरो लाल आत छ, कर उनरो नाम बस। की समाजे माई असे लोक शिकेन चाय। प्रत्येक माणस आज आपण देखाचा वसंत विचारपीठे पर आज अनेक लोक देखी प्रत्येक क्वालिटीज, प्रत्येक क्षमता। म सोलापूर कार्यक्रम घेतो श्रीमंत भिया की वत वसंतराव नाईक साहेब देखी मार हरित क्रांती कीदो, शेती सारू काम कीदो, कृषी सारू काम कीदो, येर आठवण रेणू करताना देखी काही विकसित जे शेतकरी छ, असे शेतकरी सत्कार आणि सन्मान, इतर से जाती धर्मेर लोक सत्कार आणि सन्मान देर काम कीदो।
केतरा तो आज अमोल भाऊ देखी सारी महाराष्ट्र देखी पंडित भाऊ सोबत देखी काम करत आणि एक झाड लगा आणि झाडेरो संदेश देतो ना, अरे तम तमार सारू लगाडो मत, तमारी याडी सारू लगाडो करतानी एक झाड आईसाठी ई कन्सेप्ट करतानी सारी देखी महाराष्ट्र लाखो झाड लगाडे काम केलं। कतरा तो देखी कार्यक्रम गुणगौरव देखी आपण माध्यमेती करते रेचा। समाजेर आचे आचे कामेरो देखी सातत्यती स्वागत हेन चाय, सत्कार हेन चाय, आचो काम आंग हेन चाय। की आज विलास भाऊ सरीक नेतृत्व आपण संघटना मळमेले, अत्यंत शांत, संयमी, पूर्णपणे विचार करेवाळो, तळेगाळेर लोकूती शेती बोलेवाळो, सेर मान सन्मान करेवाळो, असो नेता ये संघटना मळो करतानी तम देखरे छो। आणि वरले काळेम की राष्ट्रीय बंजारा परिषद आपण देशेर सेती मोठ संघटना करतानी आहे। कतरा तो कर्तबगार लोक आपण आज अनेक महिला मंडळ आपण करतो। आणि आता मेनका मॅडम भाषण सांगतो की म एक गरीबेर बेटी, गरीबेर छोरी, पण हाई मार मेहनते पर म विश्वास रखाडी, म हाई मेहनत कीदी, म कष्ट कीदी। की आज देखी म एक कंपनी CMD छू, Chief Managing Director, Chairman and Managing Director छू। आणि आज मार हातेर 500 लोक काम करच, ई गोरमाटीर घरे घरे बेटी देखी, ई वात माध्यम कवडी शक्ती, कवडी प्रेरणा देतो। काई वाक्य तो अनिल भिया देखी बोलो की बा मार नामे पर 1 गुंठा जागा कोनी ती, आज म 300 एकरेरो मालक। कवडी मोठो वात। आंगा राजेश बोलगो की म इंटरव्ह्यू कर्तबगार लोक अतरा छ, उनबद्दल बोलतो ना नदी सुखात। ये आवडा मोठो समाज छ की राजेश सुद्धा क्यो की तीन तीन बारी इंटरव्ह्यू माईती रिजेक्ट करनाके, रिजेक्ट करनाके करतानी म घर बेटो कोनी, तो कोई तो वन गुरु मळो। आणि प्रकाशेर माध्यमेती गुरु वन मळो, वन फरन फरन चार्ज कीदो, मोटिवेट कीदो, जो हार मत, फरन फरन संधी मळी। आणि प्रकाशेर माध्यमेती ओर आयुष्य देखी कल्याण हेगो। आणि ऊ छोरा आज माजलगामे बीडे ओर घरे माई, ओर तांडे माई, ओर गामे माई भव्य रॅली करतानी, महानायक ग्रुपेर देखी एक सपोर्ट करतानी, आवडा भव्य दिव्य कार्यक्रम करतानी वसंत महोत्सवेर उद्घाटन होते सुरुवात केली। की जे पे बॅक टू सोसायटी, की बा आपण जे करेचा, आपण समाजे सारू काई तो करेचा, की तमेन भगवान अतरा दच, तमेन भगवान जर तमेन देन तमार पेट भरागो, तो थोडाफार तम समाज सारू भी खर्च करो। ये संस्कार देतानी आपण आंग जायचा। की वसंतराव नाईक साहेब कवडा मोठो कार्य। अरे नाईक साहेब हाई माणस की आयुष्यमाई फक्त देतो ग्यो। जत्रा भी आज मोठे मोठे नेता छ, से वसंतराव नाईक साहेब घडा मेलो। शरद पवार वसंतराव नाईक घडा मेलो, सुशील कुमार शिंदे ऊ घडा मेलो, बाळासाहेब ठाकरे ऊ घडा मेलो, शिवसेनान वसंतराव नाईक साहेब घडा मेलो। प्रत्येक वात नाईक साहेब घडा मेलो। पण आवडा घडायवाळो माणस खरो तो ऊ आपण समाजेर देखी देव छ, आपण देवेर देखी संकल्पना वेगळा कराच। देव केन कच? आज हम से धार्मिक क्षेत्र में लोक काम कराचा। देव कतो काई? देव येन कच, देव जो सारखा दच ओन देव।
ज्ञान रे, धर्म रे, वाते रे, शिकवण रे, ज्ञान रे, काई रे, जो दच, सारखा दच, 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 ओन देव कच। कारण देव करतानी ओन देव कच। जेती निस्ता भाटान आपण जर गुलाल घसनाके करन ऊ देव छे, तो जो दच ऊ देखी देव रच। आणि वसंतराव नाईक आज देखी महानायक करतानी आपण समाजेन अतरा दिनो, ये देशेन अतरा दिनो करतानी आज देशेम वोरो नाम छ। नाईक साहेब आवडा मोटो काम, वो काम आंग ले जाय सारू आपणो खांदो मजबूत चाय, आपणो मुंडो मजबूत चाय, आपणो मातो मजबूत चाय, वो मजबूत छे करन नाईक साहेब लार पडरो। आज आपण प्रत्येक माणस, आज आपण वसंतराव नाईक साहेब जयंती ये जत्रा भी साली शिके, नाईक साहेब जर शिक्षणेरो मार्ग आपणेन न द, तो ये समाज शिके आपण। नाईक साहेब जर नोकरीरो मार्ग न द, तो आपण समाज देखी नोकरी कोई कोनी आवाते। आज जे रिटायर हेरे नी वरले 5-10 वर्ष में, ये सेन नाईक साहेब पुण्य। आज जर वसंत महोत्सव आवडा गाजावाजाती जर ठाणा माई चालरो, तो ये ठाणा भागा माई जत्रा भी सरकारी नोकरदार छ, उनर जबाबदारी हेती की एक वसंतराव नाईक साहेब की धोळो झेंडा खांदे पर आपाडतानी प्रकाश भियार लार उभरेर चाय। जर ई करेर, जर ये लोकून जर नाईक साहेबरो नाम ले, उनर गुणगान करेन, उनर जय जयकार करेन जर उनर लाज छुटती हुई, तो समाजेर लोक करतानी ये समाजेर छ करन केन हमें सुद्धा लाज छुटस की असे लोकून ये समाजेर संस्कार रेवा लोक आपणेन आंग लायच। करतानी आपणे आगेर काळेम हीच करेच की आपण समाजेर अनेक प्रश्न, अनेक समस्या छ, अनेक छ, ये वेगवेगळ्या क्षेत्रेम जो धर्मसत्ता, राजसत्ता, साहित्य सत्ता, ये तिन्ही सत्ता देखी आंग आयेन चाय। धर्मसत्ता सातत्यती काम करीस। धर्मपीठ देखी परमपूज्य रामराव बापू स्थापन कीधो, जनाती आपण देखरे छा, ये 10 वर्ष में देखी समाजेर किंमत बढ़गी, समाजेर मानपान बढ़गो। ये समाज में देखी आपण कती गेतो, TV, media, paper, कती भी गेतो, ये समाजेर देखी आपण कत देखावत देखी जय जयकार गुणगान आपण देखू करास। कोई मीडिया दखल दिदी ती कोनी, धर्मपीठेर देखी माध्यमेती आपण साधू संतेर देखी कष्टेर देखी फळ छ, करतानी ये समाज देखी मुख्य प्रवाहेम दिया। आज देखी आपण राजसत्ता माई लोक सामू दखल कोनी हेते। आज आपण समाजेम कैक नेता उन उन माध्यमे देखी काम करच, धर्मसत्ताती जोडन रच, करतानी उन देखी आछे दाड़ देखेन मळच। आपण एक उदाहरण देते, मायर काळ देखी संजय भाऊ पर देखी ये संपूर्ण सामाजिक संकट आयो, धर्मपीठ ओर लार हुबरगो। आणि धर्मपीठ ओर लार हुबरगो, संजय भाऊ लट्टान धोको लागो। तो ई धर्मपीठेर ताकद, ई धर्मगुरुर ताकद आपण ओळखेन चाय। ये धर्मसत्तार माध्यमेती राजसत्ता विकसित हेन चाय। लोक राजकारणीमा बायेन चाय। शेष लोक राजकारणी मानू कतो आमदार जाणू आई नी। लोक राजकारणी मानू कतो तमारे ग्रामपंचायत छ, ग्रामपंचायत सदस्य छ, कधी सरपंच होतो, कधी पंचायत समितीन जाओ, कधी जिल्हा परिषदेन जाओ, आणि जेर कॅपॅसिटी छ वो आमदारकी खासदारकी रुगो। पण आब एक गोरमाटी घरे बेसन चाल्यावचे। आवडा मोटो बाप ओरो काम आपण मुंडाच।
आवडा मोठो काम वरो मुंडा, आवडा मोठो कार्य आपण मुंडा, आणि आपण देखी राज करेवा देखी आपण संस्कार, आपण धर्म, आपण जात, ये आपण देखी नायकी करेवाळा लोक छा, आपण देखी राजकारणी मायन छा, आणि राज सत्तार माध्यमेती समाज विकास करेचा। जेती जेर जेर कन कॅपॅसिटी छ, असे से लोक देखी राजकारणी मायन छा, कारण राष्ट्रीय बंजारा परिषद माध्यमेती चलो गोर राजसत्ता की ओर नारा देणे की आप गोरमाटी नुसता घर बेसन वाते करेवाळो छे, मार ई ही कोनी, मार ऊ ही कोनी, मार अमुक ही। गोरमाटी हुशार हो, गोरमाटी चलाक हो, गोरमाटी चतुर हे जा, आणि चतुर हेतानी ये समाजेन जे जे लागच, वत वत गोरमाटी झेंडा देखी तम आंग करो। ईज नारा दे सारू, चलो गोर राजसत्ता की ओर, ई नारा देतानी आपण से समाजेन काम करायचं। तो खूप आचे लेवले पर आपण काम करायचं। आचे लेवले पर काम करेवाळा लोक, कैक लोक देखी आंग आरेच। आपण समाजेर, आपण देखी स्टेजे पर अतरा पावरफुल माणस आपण कनाई कोनी दिसाती ते, ई नाईक साहेबेर पुण्याई छ, तमार सेर मेहनत छ, का अतरा रुबाबदार दिसावाळा लोक देखी आज मुंडा। आपण जे लोक बेसगे नी, तो तम देखे कोई आमदार खासदार आहे तो इनो मुंडा फिकोच वाटत। से जे आप इलेक्शन तिथे जा आपण, काई अवस्था वाईट ठेवली राजकारण लोक। तिकीट मांगे सर लोक भीक मांगे वर पर काम करे। तो रुबाबे माई देखी रो, रुबाबे में जगो, स्वाभिमानीती रो, गोरूरो स्वाभिमान देखी जीवंत रखाड़ो, आणि तम समाजेर नेता करतानी आंग आओ। पक्ष तमार लार लार हिंडेन चाय, पक्ष लार आपण हिंडेर गरज छे, समाजेर ताकद आणि वो ताकदे पर देखी आपण आंग जायसर देखी आपण प्रयत्न करेन चाय। सीधा आपण आचो शिक्षण दा, आचे आचे शिकामा, आणि आचो आचो शिक्षण देन, आचे शिकातानी आपण आंग जामा। बेबेट्यान आचो शिक्षण दा, मग आज पारुबाई वत बेटीस। पारुबाई महाराज बंजारा ड्रेस माई देखी बेटीस। ओरो बेटा आंगड्या देखी सत्कार ह्यो, ओरो रिक्षा चलातो तो, आज वो करोडपती छ, उद्योगपती छ। कसं सगळ्या गोविंद? गोविंद उभर, आज उभर असे लोक आता अंगावर। तो ई मार याडीर ताकद छ, ई मार ड्रेसेर ताकद छ। रिक्षा चलावो माणस, देखो मार फेट्या कासरी मार याडीर देखी संस्कार काई छ की आज देखी ओर बेटा, आज देखी ये ठाणा माई काम करो, दी दी तीन तीन ऑफिस छ, जवळपास 100-125 लोक ओर हातेर काम करत आणि करोडो रुपया देखी व्यवहार करत आणि करोडपती करताना देखी समाजे माई आंग नाम कमा। अतरा ये हीरा अतरा बेटे, कतरा मोठ बात, आंगड्या गुलाब भाऊ बेटो तो, गुलाब भाऊ जसे उठो लक्ष्मण बळेंचा। ये साधा माणस का, गुलाब भाऊ देखी संपूर्ण आशिया खंड सारी वर्ल्ड माई, हाई जगे माई, म्हणून हाई टेक्नॉलॉजी डेव्हलप किदे, जे गामेरो कचरा निकळच नी कचरा, तो कचरा सारू हाई गाडी तयार किदे, वो गाडी माई जो कचरा सारी मॅन्युफॅक्चरिंग होच, आणि वो माई देखी ऑर्गॅनिक पेस्ट देखी वो माई तयार करस, ऑर्गॅनिक खत तयार करस, वो एक एक गाडी किंमत 1.5-1.5, 2-2 कोटी रुपया छ, आणि हाई शेकडो गाडी कॉन्ट्रॅक्ट सारी महाराष्ट्र मध्ये।
की आवडी आवडी मोठी मोठी कंपनी माणस से खूप मातब्बर लोक भेटेरे जात की अतरा ये लोक संस्कार तम देखी आनंद. आपण आज बंजारा वेशभूषा माई देखी कतरा शोभन दिखावच की अतरा आपण संस्कार, आपण समाज, ये समाजे पर खूप प्रेम करो, ये आपण रेषे पर प्रेम करो, आपण वाते पर प्रेम करो, आपण भाषा पर प्रेम करो, आपण लोकू पर प्रेम करो, आपण साधू संते पर प्रेम करो, आपण देवधर्मे पर प्रेम करो. अतरा आचो समाज छ, ये समाजेर प्रेमेम रो. ये समाजेती वेगळा काही छे. सारी जगेमा आपण जर हिंडे, कत देखावत गोरमाटी देखावत. तो अतरा मोठो देखी गोरमाटीती व्यापमेले जमून देखी आपण समाज छ, ये समाजे पर देखी आपण प्रेम करा. ये समाजेर जे घटक छा, बोला, आपण भाषा बोला, आपण बेबेटान आपण संस्कार शिकामा, आपण देवधर्म धोकायन ले जामा, आपण देवधर्मेर साखी साखते का, आपण वाते उन्हून देखी उतरून माते माई उन्हून देखी पुचाडा. आणि येर माध्यमेती आपण हे समाज राजसत्ता, धर्मसत्ता आणि साहित्य सत्ता माध्यमेती समृद्ध करा. ईच तमेन म शुभेच्छा दूचू. जे जे उद्योगपती छ, अनेक उद्योगपती नवीन घडेवाळा छ, असे सेन म शुभेच्छा दूचू. जत जत तमेन हमार गरज लागच, वत वत हमार दरवाजा तमार सारू पूर्णपणे ओपन छ. कनाई तमार आपण बेसा, आपण बोला आणि ताकदीती समाजेन आंग ले जामा. आंगड्या देखी सेज केले ते, वेळ खूप कमी छ, वेळ खूप कमी छ. मन कोई के कोनी. जेती म जापा बोलना. पण वेळ खूप कमी छ, तो एक कार्यक्रम सारू वेळ भरपूर छ, पण आपण आयुष्य वेळ कमी छ, हे शंभर पाडो. आणि एक कमी वेळेमध्ये देखी आपण आचो काम खूप करन जातो यांचा ये संस्कार देखी आपण से जामा. फरन एक बारी आज नाईक साहेब देखी पुण्याईती ओर गुणगान आणि ओर गौरव करे सारू आपण देखी सेन भळेर संधी मळी. नाईक साहेब देखी आपण तमेन हमेन सेन भळाय करतानी म नाईक साहेबेर संपूर्ण कार्य ओर स्मृती माई ओन आदरांजली व्यक्त करू छु, ओर चरणे माई मार समर्पण व्यक्त करू छु. फरन मन मार याडी, मार बाप, मार देवधर्म संस्कार ती मन तमार बोले संधी मळी. तमार सेर मने कती आभार मानून थांबू छु. जय सेवालाल, जय हमलाल, जय गोरमाटी.